गर्भाशयाच्या अस्तराला इंडोमेट्रियम म्हणतात. ते गर्भाशयाचं अस्तर गर्भाशय सोडून इतर कुठे वाढायला लागले की त्याला इंडोमेट्रिओसिस म्हणतात. हा प्रकार आजकाल खूप कॉमनली पाहायला मिळतोय आणि त्याचं मुख्य कारण असं आहे की आजकाल प्रेग्नन्सीचं वय हे हळूहळू उशिरा होत चाललेलं आहे. कारण शिक्षणासाठी आपल्याला स्त्रियांना, मुलींना बरेच दिवस सुरुवातीच्या काळामध्ये स्टॅबिलिटी येईपर्यंत लग्नच होत नाही आहेत. लग्न नाही झाले तर मग प्रेग्नन्सी कशी राहणार? आणि प्रेग्नन्सी ही त्या इंडोमेट्रिओसिसवरचा ॲक्च्युअली क्युअर आहे किंवा त्याच्यावरचा प्रिव्हेन्शन आहे. प्रेग्नन्सी ही उशिरा होत असल्यामुळे हे इंडोमेट्रिओसिस हे प्रकरण आम्हाला आता खूप कॉमनली पाहायला मिळतंय. याच्या लक्षणांमध्ये पेनफुल मेन्सेस, की पाळीच्या आधी, पाळी दरम्यान, पाळीनंतर पोटामध्ये, ओटी पोटामध्ये क्रॅम्प्स येतात, हे त्याचं एक प्रमुख लक्षण आहे. आणि दुसरं प्रमुख लक्षण आहे infertility. प्रेग्नन्सी राहण्यामध्ये इंडोमेट्रिओसिस हा फार मोठा अडथळा आहे. इंडोमेट्रिओसिस असलं म्हणजे लगेच IVF करा असं नसतं, पण ग्रेड 4 इंडोमेट्रिओसिस, अगदी सिव्हिअर फॉर्मचं इंडोमेट्रिओसिस जर असेल तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला नॅचरल ह्याने प्रेग्नन्सी राहणं थोडं अवघड जातं, मग तिथे आपल्याला IVFला जायला लागतं.